शतायुषी जगणारा वटवृक्ष मोठ्या प्रमाणात आपल्याला प्राणवायू देतो. या झाडाचं हे महत्त्व लक्षात घेऊनच आपल्या पूर्वजांनी त्याची पूजा सुरू केली. ती आजही आपण सर्व करतो. याच झाडाखाली निपचित पडलेल्या सत्यवानाचे प्राण सावित्रीने आणले ही कथा देखील आपण ऐकत आलोय. विज्ञान आणि शास्त्र या दोन्हींची उत्तम सांगड घालत त्याच सावित्रीच्या आजच्या पिढीतल्या तरुणी आवर्जून या वडाच्या झाडाचे ऋण या दिवशी मानतात. हजारो फांद्या तोडून त्यांची पूजा अनेक स्त्रिया करतात, पण रत्नागिरीतल्या या तरुण पिढीतल्या सासूरवाशिणींनी मात्र दरवर्षी वडाच्या झाडाचीच पूजा करण्याचा संकल्प केलाय. रत्नागिरीत वाढलेल्या या कोरोनाने केवळ ऑक्सिजनच नव्हे तर जगण्यासाठी नेमकी कशाची आवश्यकता आहे याचं देखील आता भान दिलंय.
आज vatpornima आहे. आम्ही बघितलंय, आमच्या पूर्वीच्या पिढीच्या सर्व स्त्रियांनी घरी फांदी आणून त्याची पूजा केलेली आहे. पण यापुढच्या आमच्या पिढीने आम्ही संकल्प केलाय की आम्ही प्रत्यक्ष वडाच्या झाडाला येऊनच पूजा करू. कारण आपण बघतोय कोरोनाच्या काळात ऑक्सिजनची किती गरज भासते. आपण विकत घेतोय ऑक्सिजन. हाच ऑक्सिजन विकत घ्यायला लागू नये म्हणून आपण दरवर्षी किमान एक तरी असं रोप लावावं, जेणेकरून आपल्याला ऑक्सिजन विकत घेण्याची वेळ येऊ नये. त्यासाठीच आमचा हा प्रयत्न आहे.
फांदी नाही तर वडाच्या झाडाचीच पूजा करूया हा संकल्प या तरुणींनी केलाय, तोच आपणही सर्वांनी करूया.